नमस्कार या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून एक उमेदवार म्हणून एक निवडून आलेला आमदार म्हणून लोकात काम करणारा एक सेवक म्हणून तसंच काल राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाची जेव्हा बैठक झाली तिथे आलेले आमचे सर्व उमेदवार त्यातले दहा जे विजयी झालेले होते आणि इतर ज्यांना पराजय हा स्वीकारावा लागला अशा सगळ्यांची चर्चा केल्यानंतर काही मुद्दे समोर आलेले आहेत त्यातल्या काही मुद्द्यांवर आम्ही अभ्यास सुद्धा केलेला आहे आणि अजून अभ्यास सुरू आहे पण एक गोष्ट इथं मला स्पष्ट करायची आहे की आम्ही सत्तेत आलो नाही म्हणून आम्ही नाराज आहे असं नाही सत्तेत येईल नाही हा विषय दुसरा पण आमचा कुठंतरी एक अंदाज होता काही झालं तरी आम्ही एकशे चोवीस ते एकशे तीसच्या खाली येणार नव्हतो आणि वरती ज्या काय आकडा होता तिथं स्पर्धा होती चुरशीशी लढत होती अनेक उमेदवार हे प्रामाणिकपणे तिथं लढले मनापासून लढले आम्ही तिथं सभेला गेलो साहेब गेले अनेक इतर महत्त्वाचे नेते तिथं गेले तिथं जो उत्साह होता सभेमध्ये कुणीही भाड्यावर पैसे देऊन आणलेली लोक तिथं नव्हते एवढा उत्साह असताना कुठे मोठ्या प्रमाणात नाराजगी ही सरकारवर त्या ठिकाणी असताना सुद्धा सोयाबीन कपाशी बेरोजगारी महिला सुरक्षेचा विषय अतिशय महत्त्वपूर्ण तिथं असताना दुधाचा प्रश्न महत्त्वपूर्ण असताना सुद्धा जे काही निकाल लागले ते निकाल स्वीकारण्यासाठी उमेदवार सोडा कार्यकर्त्यांपासून लोकांपर्यंत कोणालाही हा निकाल एवढा सहजपणे महायुतीला कौल मिळेल असं वाटत नव्हतं काही मुद्दे इथं सांगतो एक तर ई व्ही एम मशीनवर सहा कोटीपेक्षा जास्त मतदान तिथं झालं पण महत्वाचं काय की पाच लाख तेहतीस हजार मतदान हे पोस्टल बॅलेटवर झालं पोस्टल बॅलेटवर जेव्हा मतदान होतं त्याच्यामध्ये काही प्रमाणात अंदाज आपल्याला येतो की या महाराष्ट्रामध्ये काय होणार आहे याच्यामध्ये आपण जर बघितलं तर ई व्ही एम पोस्टल बॅलेटला जर आपण एन डी एला बघितलं तर त्रेचाळीस पॉईंट तीन टक्के पसंती होती आणि तसंच महाविकास आघाडीला आपण बघितलं तर त्रेचाळीस पॉईंट एक टक्के अशी पसंती होती व जेव्हा ई व्ही एम मशीनकडे आपण वळलो आणि ई व्ही एम मशीनची मतमोजणी सुरू झाली तेव्हा आपण जर बघितलं तर फॉर्टी नाईन पॉईंट फाईव्ह पर्सेंट हे एन डी एकडे गेलं आणि तिथं आम्ही त्रेचाळीस म्हणजे डायरेक्ट पस्तीसवर तिथं आलो म्हणजे पॉईंट टू पर्सेंट बॅलेटवर आमचा फरक होता महायुतीनं आमच्या तो डायरेक्ट चौदा टक्क्यावर तिथं गेला आता ह्याच्यामध्ये आपण आकडेवारी जर घेतली आमदारकीची तर असा अंदाज होता की एचे एकशे एक्केचाळीस उमेदवार निवडून येतील आणि त्याच्यामध्ये आमचे एकशे सदोतीसच्या आसपास उमेदवार निवडून येतील बॅलेट पेपरच्या अनुषंगाने कारण का सर्वे आपण जेव्हा करतो तेव्हा एक लाख पन्नास हजार नाही तर दोन लाख असे सॅम्पल घेतो त्याच्यावर आपण अंदाज काढतो महिला पुरुषचा प्रॉपर मिक्स करून की कुठली पार्टी सत्तेत येईल त्याला आपण प्री पोल पोस्ट पोल अशा पद्धतीने तिथं म्हणत असतो त्यात आमचे एकशे सदोतीस येतील असं वाटत होतं एकशे एक्केचाळीस आमचे जे कुठले सर्वे होते त्याला एकशे सदोतीसच्या आसपास आम्ही तिथे येत होतो पण जेव्हा इव्हीएम मशीन सुरू झाले तेव्हा क्लीन स्वीप म्हणजे दोनशे चौतीस हे महायुतीचे निवडून आले आणि आम्ही डायरेक्ट पन्नास वर तिथं आलो आता आपण जर बघितलं तर दोन हजार एकोणीसला आमदारकीचं इलेक्शन जेव्हा आपण बघितलं असेंब्लीचं त्याच्यामध्ये बॅलेट पोस्टरवर काँग्रेस पंचेचाळीस दिसत होतं किती निवडून आले चव्वेचाळीस आले एकशे एक, एक बीजेपी दिसत होतं किती आले एकशे पाच आले बॅलेटवर इंडिपेंडंट बारा दिसत होते तेरा आले शिवसेना छप्पन दिसत होतं बॅलेटवर किती निवडून आले छप्पन आले आम्ही साठ दिसत होतो ते चोपन्न आम्ही तिथे निवडून आलो म्हणजे बॅलेटची मुवमेंट बॅलेटमध्ये जे काय आपल्याला दिसतं आणि ऍक्च्युअली जे दिसतं आपल्या मशीनवर ईव्हीएम ते समानच्या आसपास असतं नाही तर प्लस मायनस टू थ्री पर्सेंट असतं तेरा टक्केचा डिफरन्स तिथं नसतो महाराष्ट्र पार्लमेंट दोन हजार चोवीसचा आपण जर घेतलं तर शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांना तेरा येतील असं वाटत होतं बॅलेटवर आले दहा तिथं काँग्रेसला सहा वाटत होते आले आठ तिथं आम्हाला अकरा वाजत तिथं इंडियन नॅशनल काँग्रेस जर आपण घेतली तर कुठेतरी अकराच्या आसपास येतील असं वाटत होतं भारतीय जनता पार्टी बारा दिसत होतं नऊ आलं शिवसेना सहा वर्ष जर सहा आलं आणि नॅशनल दादांची पार्टी झिरो दिसत होतं एक तिथं आलं आणि अशा पद्धतीने म्हणजे बॅलेट साधारणपणे समान तिथं वोटिंग तिथं दाखवत असतं हेच आपण जर हे घेतलं हरियाणा पॅटर्न तर हरियाणामध्ये पोस्टल बॅलेटवर काँग्रेस त्र्याहत्तर दिसत होतं आलं जे पी सोळा दिसत होतं आलं अठ्ठेचाळीस आता ह्याच्यात अजून एक मोठा फरक झालेला आहे एक तर बॅलेट आणि ह्याच्यावर मी तुम्हाला अंदाज सांगतो दुसरं वोटिंगमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे म्हणजे आता पार्लमेंट दो दोन हजार चौदा आणि असेंब्ली दोन हजार चौदा याच्यामध्ये सदोतीस लाखाची वाढ झाली होती सात पॉईंट सहा टक्के मतदारांनी ज्यांनी मतदान केलं त्याच्यात वाढ झाली होती त्यानंतर चौदा आणि एकोणीस पार्लमेंट चौदा असेंब्ली आणि एकोणीस पार्लमेंटमध्ये सोळा लाख त्यानंतर एकोणीस पार्लमेंट आणि असेंब्ली एकोणीस याच्यामध्ये अकरा लाखाची वाढ झाली होती पार्लमेंट चोवीस आणि असेंब्ली एकोणीसचा फरक काढला तर वीस लाख आहे पण आत्ताची खासदारकी आणि आत्ताची आमदारकी ह्याच्यामध्ये जर आपण फरक काढला तो हा फरक येतो चौऱ्याहत्तर लाख म्हणजे चौऱ्याहत्तर लाख लोकांनी अतिरिक्त मतदान लोकसभा आणि विधानसभा मध्ये तिथं केलेलं आहे माझ्या मतदारसंघामध्ये चाळीस हजार वाढ तिथे झालेली आहे ते आकडे मी तुम्हाला देतो आता आमचं म्हणणं एवढंच आहे की हा ही जी मोठी वाढ झालेली याच्यात गाड्या मोठ्या प्रमाणात लागल्या असत्या त्या गावामध्ये सुद्धा एक चर्चा झाली असती आधी जबरदस्त वोटिंग वाढले खूप मोठ्या प्रमाणात लोकांची गती आहे ठराविक बूथ सोडले जिथं मतदान जास्त आहे पण बूथ दोनच आहे जिथं तीन बूथ पाहिजे होते तिथं दोन असल्यामुळे तिथं नऊ वाजेपर्यंत चाललं पण बहुतांश बूथवर मतदान पटकिनी संपलं होतं तर चौऱ्याहत्तर लाख ही जी ग्रोथ तिथं झालेली आहे त्याच्या खोलात जर आपण गेलो भोसरीला एक लाखाची वाढ लोकसभा आणि विधानसभेमध्ये मतदानात वाढ झालेली आहे आणि तिथं बीजेपीचा उमेदवार निवडून आला त्यानंतर पनवेलमध्ये सत्याऐंशी हजार मावळमध्ये बहात्तर हजार शिरूर जिथं अशोक बापू निवडून येतील असं आम्हाला वाटत होतं तिथे एकाहत्तर हजार आणि ही मेजॉरिटी जी वाढ झाली जिथं जिथं झालेली आहे तिथं महायुतीचा उमेदवार मोठ्या प्रमाणात निवडून आलेला आहे तुम्ही जर सोशल मीडिया नाहीतर टीव्हीवर काही चर्चा बघितली शिर्डीमध्ये काही विद्यार्थ्यांनी मतदान केलं अशी तुम्ही चर्चा ऐकलेली आहे काही जसं आपलं कन्नड आहे तिथं जेवढं मतदान आहे त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त मतदान ईव्हीएमवर झालं त्यात इ सी आय म्हणजे इलेक्शन कमिशनने एक्सप्लेनेशन दिलं पण ते एक्सप्लेनेशन सुद्धा आपण टॅली केलं त्याच्या मोठ्या मोठ्या प्रमाणात तिथं आपल्याला फरक हा त्या ठिकाणी दिसतोय आता ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर पोस्टलवर छप्पन्न टक्के भाजप दिसत होतं ईव्हीएममध्ये डायरेक्ट नव्वद टक्क्यावर गेलंय शिंदेगड पस् पस्तीस टक्के पोस्टरवर दिसत होतं डायरेक्ट सत्तर टक्क्यावर गेलंय अजितदादा चाळीस टक्के दिसत होतं एकोणसत्तरवर गेलं आहे आणि आम्ही बघितलं काँग्रेस पंचावन्न टक्के दिसत होतं चौदावर आले ठाकरे अडुसष्ट टक्के दिसत होतं एकवीसवर आले आणि पवारगड त्रेचाळीसवरनं डायरेक्ट अकरा टक्क्यावर तिथं आलेलं आहे त्यामुळे हे मोठे तिथं फरक आहे त्याच्याच बरोबर ईव्हीएममध्ये काही गोष्टी म्हणजे पंच्याण्णव मतदारसंघ आहे ज्याच्यामध्ये एकोणीस मतदारसंघात ईव्हीएम मध्ये जास्त मध्ये मतं आढळली आणि शहात्तर मतदारसंघ असेल ज्याच्यामध्ये ईव्हीएम मध्ये कमी मतं आढळली असे पंच्याण्णव एका न्यूज चॅनलनी सुद्धा ते कव्हर केलं होतं नाईन्टी फाईव्ह ठिकाणी तिथं मतामध्ये फरक जाणवत होता मशीन आणि ऍक्च्युअल सी सतरामध्ये पण त्यात बघितलं चौऱ्याऐंशी ठिकाणी एन डी ए जिंकलं दहा ठिकाणी एमबीए जिंकले आणि एका ठिकाणी एएमआयएम तिथं जिंकलेलं आपण सगळे बघू शकतो त्याच्याच बरोबर काही मतदारसंघामध्ये कराड उत्तर बाळासाहेब पाटील नव्वद हजार नऊशे पस्तीस पाटण सत्यजित पाटणकर नऊ हजार नऊशे पत्तीस दोघांना सेम चिठ्ठी जी खाली पडायला पाहिजे ती चिठ्ठी पडत नाही मग कुठेतरी शंका अशी येते की मतदान केलं दिसताना फोटो आम्हाला आमचा दिसला ज्याला आम्ही मतदान केलं आणि नंतर कळतं असं की तिथं फोटो तो दिसला असला चिट्टी खाली जी पडली ती कदाचित आसा आसा ही महायुतीच्या पक्षाची नाही तर भाजपची पडली असावी असंही काही डाऊट आम्हाला त्या ठिकाणी येतं